कोड दहा बहात्तर. आदरणीय विचारमंच, विचारमंचावरील उपस्थित मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, नमस्कार. मी आज आपल्यासमोर विषय सादर करणार आहे, महिला सक्षमीकरण आणि भारतीय परंपरा. तर मित्रांनो, या ठिकाणी विषयाला सुरुवात करत असताना सर्वप्रथम मला तीन वाक्य या ठिकाणी सांगावेसे वाटतात. पहिलं म्हणजे महिला सक्षमीकरण आणि भारतीय परंपरा. आपल्या भारत देशामध्ये असं म्हटलं जातं की ज्या ठिकाणी महिलांची पूजा केली जाते त्या ठिकाणी देव खऱ्या अर्थाने वास्तव करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, महिला सक्षमीकरण म्हणजे काय हे समजून घेणे अत्यंत महत्वाचं आहे. तर मला असं वाटतं की महिला सक्षमीकरण म्हणजे सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक आणि मनोवैज्ञानिक या क्षेत्रांमध्ये महिलांचा विकास घडवून आणणे आणि त्यांना स्वा-, त्यांच्या स्वातंत्र्याला, त्यांच्या अधिकाराला कोणतंही हनन न करता या समाजामध्ये त्यांना समानतेची वागणूक या ठिकाणी प्रदान करणे म्हणजेच महिला सक्ष-, सक्षमीकरण होय असं तरी मला वाटत असतं. आपण प्राचीन काळाचा जर विचार केला तर या ठिकाणी प्राचीन काळापासून महिला सक्षमीकरण हे घडून आलेलं आहे. त्यामध्ये छोटंसं उदाहरण सांगतो. आपल्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठी नदी जी आहे ती गंगा, आणि त्या गंगा नदीला सुद्धा आपण या ठिकाणी शब्द उच्चारताना गंगा माता या शब्दाने हा उच्चारत असतो. हे सुद्धा महिला सक्षमीकरणाचं आणि भारतीय परंपराचं एक उदाहरण आहे. त्यानंतर आपल्या भारत देशामध्ये शेतीचा शोध लागला आणि तो शेतीचा शोध सुद्धा एका महिलेने लावला. ही सुद्धा भारतीय परंपरा आहे. ती महिला सक्षम होती या दृष्टिकोनानुसार आपण त्या महिलेकडे बघू शकतो. आपल्या भारत देशामध्ये नवरात्र नावाचा उत्सव साजरा होतो आणि त्या उत्सवामध्ये जवळजवळ नऊ ते दहा दिवस महिलां-, महिलांना देवीच्या स्वरूपामध्ये त्यांची पूजा केली जाते. ही आपली भारतीय परंपरा आहे, ही आपण समजून घेतलं पाहिजे असं तरी मला वाटतं. आपण जर आधुनिक काळाचा विचार केला तर आधुनिक काळाचा विचार करत असताना आपल्या डोळ्यासमोर लगेच येतं की शिवछत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारी माँसाहेब जिजाऊ ती सक्षम होती आणि सक्षम असल्या कारणाने एक पुत्र असा घडवला की त्या पुत्राने स्वराज्य स्थापन केले. ही सुद्धा अत्यंत महत्वाची महत्वाचं उदाहरण ही आपल्या समोर स्पष्ट करतो आणि ही भारतीय परंपरा आहे, ही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, हे ते शिवबा जे चौदा वर्षाचे असताना परश्रीवर वाईट नजर टाकणारा कामात बाबाजी पाटील यांच्या सिर कलम करण्याचा आदेश देणारे शिवबा आणि परस्त्रीला माते समान मानणारे, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोळीचा आहेर देऊन त्यांना पाठवणी करणारे शिवबा, या शिवबांचा आदर्श नेहमी डोळ्यासमोर ठेवावा लागेल. ही भारतीय परंपरा आहे, ही आपण लक्षात घेतलं पाहिजे असं तरी मला वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर जर आपण विचार केला इतिहासाचा, इतिहासाचा विचार केला तर इतिहासामध्ये महिला हिला असमानतेची वागणूक या ठिकाणी दिली जात होती.
त्याचं उदाहरण जर बघितलं तर बालविवाह, सती प्रथा, कुमारी माता, जरट कुमारी विवाह या ह्या पद्धतीने त्यांना असमानतेची वागणूक दिली जात होती. परंतु आपल्या भारत देशामध्ये भारतीय संविधान निर्माण झाले आणि भारतीय संविधानाने या ठिकाणी प्रत्येकाला समानतेची वागणूक या ठिकाणी प्रदान केलेली आपल्याला बघायला मिळते. हे उदाहरण आपण समजून घेतलं पाहिजे. ही भारतीय परंपरा आहे. या आपण जर इतिहास बघितला तर त्या इतिहासामध्ये समाज सुधारक अनेक घडून गेले. त्या समाज सुधारकांमध्ये आपण अनेक महिलांचं नाव घेऊ शकतो. मदर टेरेसा, त्यानंतर ताराबाई शिंदे, महा मासाहेब जिजाऊ, मासाहेब रमा माता, आपण हे विविध नाव या ठिकाणी घेऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेड भीमराव रामजी आंबेडकर यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पर्यंतचा जो प्रवास होता ते प्रवासाला ज्यांनी साथ दिली ती मासाहेब रमाई हे सक्षम होती आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिलेली आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर या इतिहासाचा आपण विचार केला तर सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले शिक्ष शैक्षणिक कार्यामध्ये त्यांनी अत्यंत महत्वाचं योगदान आपल्याला बघायला मिळतं. ज्या काळामध्ये स्त्री फक्त चूल आणि मूल सांभाळत होती त्या काळामध्ये त्यांनी असं स्वप्न बघितलं की मी शिकेन आणि मी माझ्या मुलाबाळांना देखील शिकवेन, माझी मुलगी ही कलेक्टर होईल, माझी मुलगी ही इंजिनियर होईल, माझी मुलगी ही पायलट होईल. आणि त्यांनी स्वप्न बघितलं तर ते उदाहरण आपल्याला आनंदीबाई जोशी या आपल्या डोळ्यासमोर आहेत, हे आपण बघू शकतो. ही आपली भारतीय परंपरा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर या जगामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही असणारा हा भारत देश आणि या भारत देशाचे प्रतिनिधित्व करणारी एक महिला, आणि ती महिला म्हणजे राष्ट्रपती पदावर बसलेली द्रौपदी मुर्मू, हे ज्वलंत उदाहरण हे आपण लक्षात घेऊ शकतो. ही भारतीय परंपरा आहे, हे भारतीय महिला सक्षमीकरणाचं उदाहरण आहे, हे आपल्या लक्षात येईल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
बरोबर. बढिया.